नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपण सकाळपासून बघतोय एक विषय जो आहे तो चर्चेत आहे आणि तो म्हणजे भाजपाच्या माध्यमातून
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
विजय असो. विजय असो.
बदलापूर शहरामध्ये जे काही अत्याचार प्रकरण घडलं होतं त्या संदर्भात भाजपाने एका संशयास्पद आरोपीला जे आहे स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी दिली आणि त्यानंतर अनेक आक्रोश जो आहे आपल्याला बघायला मिळाला. मात्र त्यांनी तो राजीनामा जो आहे आता मागे घेतलेला आहे आणि त्याचाच जल्लोष मनसे जो आहे तो बदलापूर शहरामध्ये साजरा करते. आपण त्याच्याशी संवाद जो आहे तो साधणार आहोत. काय माहिती द्याल, काय बोलाल?
कसं झालं, काल अ, बदलापूर नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीने श्री तुषार आपटे यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून अ, नगरसेवक पद अ, दिलेलं होतं आणि अ, आज सकाळी ह्या संदर्भात आमचे नेते सन्माननीय अविनाशजी अ, जाधव साहेब यांनी अल्टिमेटम दिलं की या येणाऱ्या तेरा किंवा चौदा तारखेला बदलापूर शहरात एक असा अ, मोर्चा काढू, महामोर्चा काढू की जेणेकरून ह्या तुषार आपटेला राजीनामा द्यायला भाग पाडू. आणि त्या अ, त्या संदर्भात आम्ही पत्रकार परिषद घेणारच होतो आणि तेवढ्यात अ, बातमी आली की तुषार आपटेने राजीनामा दिला. आज हा सर्वात मोठा मनसेचा विजय आहे. हे हे डर होणं जरुरी आहे, लक्षात घ्या. आमची अ, रस्त्यावरची लढाई आहे आणि ही लढाई आम्ही अशाच पद्धतीने जिंकत असतो. कारण अ, तुम्ही वेळोवेळी बघत आलेला आहे, मनसेने केलेली आजपर्यंतची आंदोलन असतील, कुठेही नगरपालिकेत अ, कुठल्याही भ्रष्टाचाराच्या संदर्भात असतील आणि ती सगळी यशस्वीपणे करण्याचं काम आम्ही आजपर्यंत केलेलं आहे. कारण आम्हाला काय, या नगर परिषद कोणी निवडून येवो न येवो, अ, ते ते काय करायचं त्यांना करू दे, पण त्यांनी जर भ्रष्टाचार केला, त्यांनी जर कुठेही काही चुकीचं काम केलं तर त्याला त्याला तिथल्या तिथे जाब विचारला जाईल आणि याच्या पुढे अ, त्यांनी पण सावध राहावं. कुठलंही चुकीचं काम करताना दहा वेळा विचार करावा.
धन्यवाद सर. आज फटाके फोडून जे तुम्ही जल्लोष व्यक्त केला, काय बोलाल?
ऍक्च्युली हा जल्लोष आहे ना, हा भाजपाच्या ज्या सत्तापिपासू वृत्तीविरुद्ध आज त्यांनी जी माघार घेतली त्याच्या त्याच्यासाठी आम्ही हा जल्लोष केला. म्हणजे तुम्ही बघू शकता, तुषार आपटे ही जी व्यक्ती आहे, तुम्हाला माहिती असेल बदलापूरमध्ये गेल्या एक वर्षभरापूर्वी जे प्रकरण घडलं होतं, ज्या शाळेमध्ये हे प्रकरण घडलं त्या त्या शाळाच्या व्यवस्थापनावर हे सचिव पदावर कार्यरत होते आणि ते प्रकरण ज्यावेळेस घडत होतं त्यावेळेस त्यांना सगळी माहिती असताना ती माहिती लपवून हे पळत होते. हे जवळपास चव्वेचाळीस दिवस यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि सह आरोपी यांना केलं होतं आणि चव्वेचाळीस दिवस हे त्या प्रकरणापासून लांब पळत होते. आणि नंतर जेव्हा त्यांना अटक झाली, स्वतःहून आले, अटक झाली, त्यावेळेस त्यांना अठ्ठेचाळीस तासात जामीन सुद्धा मंजूर झाला. म्हणजे कुठेतरी यांच्या मागे भाजपचे सत्ताधारी काम करतायत का असं एकंदरीत चित्र होतं. आणि आज बदलापूर नगर परिषदेमध्ये ज्या वेळेस उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक झाली आणि स्वीकृत नगरसेवकांची निवडणूक झाली तेव्हा ह्या तुषार आपटे सारख्या गुन्हा दाखल आणि गुन्हा नुसतं गुन्हा दाखल असणं हा विषय नाहीये, पण तो गुन्हा ज्या विषयासाठी दाखल झालेला आहे ते अतिशय संवेदनशील विषय होता तो. दोन चिमुकल्यांवरचा अत्याचार हा अतिशय म्हणजे कोणी कोणीही सांगेल की हा एकदम संवेदनशील विषय आहे आणि अशा प्रकरणातल्या आरोपीला तुम्ही स्वीकृत नगरसेवक बनवताय म्हणजे तुमच्या डोक्यात सत्तेची एवढी हवा भिनली आहे की सत्तेसाठी तुम्ही कोणत्याही थराला जाताय. म्हणजे हे भाजप आज असं झालेलं आहे की सगळ्या ठिकाणी या गोष्टी चाचपडून बघताय की ज्याच्याकडे सत्ता आहे, ज्याच्याकडे पॉवर आहे, ज्याच्याकडे पैसा आहे अशा शहरांमधल्या लोकांना आपण पुढे आणायचं, पण त्यांच्या मागे त्यांची काय कृष्णकृत्य आहेत ते पण तुम्ही बघितलं पाहिजे ना. आज तुषार आपटे सारखा जर नगरसेवक स्वीकृत नगरसेवक बनून नगर परिषदेत जाणार आहे, पण त्या चिमुकल्यांसाठी या बदलापूरची जी जनता रस्त्यावर उतरली त्याच्यामध्ये कित्येक जणांवर केसेस झाल्या, त्या ते आज कोर्टाचे उंबरठे झिजवतायत आणि हा नगर परिषदेत बसून लोकांची सेवा करणार काय? हे अत्यंत चुकीचं आहे. माझ्या माहितीप्रमाणे मला वाटतं ह्या विषयामध्ये तुमच्या तुमच्या सगळ्या प्रसार माध्यमांचं पण कौतुक होणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणजे आम्ही विरोधी पक्षांनी तर ह्या विषयी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सगळ्यात पहिला आवाज उठवला होता. म्हणजे आमचे शहर अध्यक्ष असतील, आमचे विद्यार्थी सेनेचे शहर अध्यक्ष अमित कदम असतील, आमच्या आता ज्या पूर्वाश्रमीच्या मनसेमध्ये होत्या आता राष्ट्रवादीत गेल्या त्या महिला शहर अध्यक्ष संगीता चेंदवणकर असतील, या सगळ्यांनी आवाज उठव उठवला होता आणि त्या प्रकरणाला एक प्रकारे वाचा फोडली होती. त्याच्यामुळे हा जो विजय आहे तो बदलापूरमधल्या सर्व नागरिकांनी ज्या हा विषय सोशल मीडियावर ज्यांनी प्रतिक्रिया नोंदवल्या, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते सन्माननीय राजसाहेब ठाकरे, त्याचबरोबर ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव आणि बदलापूर मनसेचे सगळे आमचे सहकारी, या सगळ्यांचा हा विजय म्हणजे सर्व जनतेचा, समाज माध्यमांचा आणि सर्व विरोधी पक्षांचा हा विजय या प्रकरणाला आज वाचा फुटली.
धन्यवाद. काही महिला आपल्यासोबत असणार, त्यांच्यासोबत चालूया. काय बोलायला काय माहिती?
आज जे काही घडलं होतं, म्हणजे काल तुषार आपटेंना स्वीकृत नगरसेवक पद जे दे- देण्यात आलेलं होतं, हे अतिशय चुकीचं होतं. आणि तुम्ही जर नीट भाजपाचा इतिहास बघाल तर ते प्रत्येक ठिकाणी हेच करत आले. मध्ये तुम्ही एक प्रकरण वाचलं असेल, ब्रिजमोहन सिंग युपीचे खासदार आहेत, त्यांच्यावरती पण विनयभंगाचा वगैरे आरोप होता. असे त्यांचे बरेच लोक, बरेच नेते अशा अशा प्रकरणात होते. आणि आज हे जे तुषार आपटे आहेत ते सह आरोपी होते त्या चिमुकलेच्या विषयामध्ये. तर त्यांना तुम्ही स्वीकृत नगरसेवक हे पद देणं फार चुकीचं होतं. आणि मनसेने त्यांना इशारा दिला होता की येत्या चौदा तारखेला आम्ही जन आक्रोश आंदोलन करू, पण त्याआधीच त्यांनी आमची ताकद बघून राजीनामा दिला आहे.
जर त्यांनी राजीनामा नसता दिला तर आपण मोठा जन आक्रोश जो आहे तो करणार होता, त्याबद्दल काय माहिती?
जर तुषार आपटे नी जर राजीनामा नसता दिला, जो चिमुकल्याच्या वेळेत बदलापूर एकत्र झालं होतं त्याच्यापेक्षा जास्ती मनसेने ताकद लावून त्याचा त्याचा स्वतःचा ऑफिस फोडला असता आणि त्याला दाखवून दिलं असतं का अशा गुन्हेगार वृत्तीच्या माणसाला बीजेपी, हा कदाचित त्याच्या मागे आमदाराचा हात असेल, स्थानिक आमदाराचा हात असेल, कारण का विरोधात बसलेली सेना त्यांनी तिथे का नाही विरोध केला? कारण हे दोघंही अख्खी नगरपालिका लुटून खाणारी हे दोघंहीच आहेत. पहिले शिवसेना होती, आता बीजेपी आले. म्हणजे एवढं सगळं असतं ना, तुम्हाला माहिती आहे कोण चोर आहे कोण गुंड आहे हे प्रत्येकाला माहित असतं आणि स्थानिक लोक तिथे आणि स्थानिक लोकांना समोरच्या घरात काय चाललंय हे माहित असतं. तेव्हा ते आरोप का नाही घेतला का, त्या ते ऑब्जेक्शन का नाही घेतलं? आणि जर नसतं झालं तर माननीय अविनाथ साहेबच्या मार्गदर्शनाने आम्ही एवढा मोठा तीव्र आंदोलन केलं असतं ना, तर अख्खी बीजेपी घाबरली असती.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.